माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील अनेक कार्यकर्त्यांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश.
घोषणानंतर बरोबर.
माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील अनेक कार्यकर्त्यांनी आज जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचा जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय सुनील पवार, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय अरविंद गडदे, जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सद्दाम अतार यांनी त्यांचा सत्कार केला व पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे त्यांना पत्र दिले. यावेळी माडग्याळ येथील नेते मारुती कोरे, सुरेश हक्के, सौ निलोबा माळी, लिंबाजी सोनलकर, शिवानंद कोरे यांच्यासह अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश घेण्यात आला. यावेळी माडग्याळ येथील अनेक पदाधिकाऱ्यांच्या युवक व फादर बावडीच्या निवडी करण्यात आला. जत तालुका अध्यक्ष माननीय सुनील पवार यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र दिले व पुढील कामासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना माननीय तालुका अध्यक्ष सुनील पवार म्हणाले, जत तालुक्याच्या तळागाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जिल्हा नियोजन मंडळातून मोठा निधी आणून गावागाड्यापर्यंत तो निधी पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
आज आम्हाला राष्ट्रवादी पक्षाने आम्हाला आज असं एक माडग्याळ गावामध्ये संधी दिली की चांगली महिलांना आम्हाला सचिव आणि अध्यक्षचं पद दिलं आणि कार्य म्हणजे कामाला आम्हाला एक संधी दिली आहे, सुवर्ण संधी दिली आहे. आणि या संधीचा आम्ही फायदा घेऊन सगळ्या सार्वजनिक कार्य कार्यक्रमात आम्ही सहभागी होऊ आणि या कार्याला सपोर्ट देऊ, एवढं बोलून मी माझं.
आज आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. माडगावमधील भैया आम्हाला प्रमुख पद दिलेलं आहे. भैयांची जबाबदारी मी पूर्ण पार पडू आणि भैयांना तालुक्यासाठी आमदारकी पदासाठी ताकद देऊ.
ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಲ್ಲಿ ನಾವು ಇವತ್ತು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನಾವು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಪ್ರವೇಶ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಅದರಂತೆ ನಮ್ಮ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ಪದನ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಭಯ ಭಯ ಅವರು, ಪವಾರ್ ಸಾಹೇಬರು. ಯಾಕಂದ್ರೆ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಮೊದಲು ಭೀ ಒಮ್ಮೆ ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಜತ್ ತಾಲೂಕದಿಂದ ನಂತರ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಇದು ನಂತರ ಊರದು. ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದಾಗ ಏನು ತಯಾರಾಗ್ತದಲ್ಲ ಅದು ತಾಲೂಕದಾಗ ತಯಾರಾಗ್ತದ. ಅದು ಅವ್ರ ವಿಶ್ವಾಸದಾಗ ತೊಗೊಂಡು ನಮಗೆ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದಾಗ ಪದ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಒಂದು ಐದಾರು ಏಳು ಪದ ಚಲೋ ಕೊಟ್ರ ಅವ್ರು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ. ಮೊದಲು ಕಾರ್ಖಾನೆ ಇಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಆದ್ರೆ ಅವಿ ಒಂದೇ ಅಂದ್ರೆ ತಾಲೂಕದಾಗ ಮೊದಲು ಜಗತ ಸಾಹೇಬರು ಕಾರ್ಖಾನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಒಳಗೆ ಮಾಡ್ಯಾಳಕ್ಕೆ ಒಂದೇ ಊರಾಗ ಎರಡು ಪದ ಕೊಟ್ಟರು. ಕಾರ್ಖಾನೆ ಎಲೆಕ್ಷನ್ದಾಗ ಎರಡು ಎರಡು ಸಂಚಾರ ಪದ ಸಣ್ಣ ಒಟ್ಟು ಶಂಬರ್ ಸಭಾಸದ್ರ ಎರಡು ಪದ ಕೊಟ್ಟರು. ಅದು ಸುನಿಲ್ ಭಯ್ಯ ಅವರು ತಿಳ್ಕೊಂಡ್ರು ಬುದ್ಧಿ ಮನಸ್ಸಿಗೆ. ಅದ್ರ ಕಹಲಾಗ ಅವರು ಮಾಡ್ಯಾಳಕ ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಏಳೆಂಟು ಪದ ಅವ್ರ ಚಲೋ ಪದ ಕೊಟ್ರ. ಅದು ನಾವು ಈ ಪದದ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಪಕ್ಷ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಮಾಡ್ಯಾಳ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ರೀತಿಯಿಂದ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಭಯ ಅವರ ಇದರಿಂದ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇಷ್ಟು ಹೇಳಂದ ನಾಲ್ಕು ಶಬ್ದ ಮುಗಿಸ್ತೇವೆ. ಜೈ ಹಿಂದ್.
आज आज माडग्याळमधील आमचे सहकारी मित्र आता आता ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या जे पक्षामध्ये प्रवेश केला आणि ज्यांची आम्ही नियुक्ती केली, जत तालुका फादरवाडीच्या उपाध्यक्षपदी ज्यांची नियुक्ती केली ते आमचे मारुती कोरे साहेब. आता ज्यांनी प्रवेश केला आणि ज्यांची नियुक्ती आम्ही स जत तालुक्याच्या युवा आघाडीच्या युवक आघाडीच्या उपाध्यक्षपदी केली ते सुरेश आके साहेब. आणि आता जी सगळ्यांना जी पदं दिली त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे महिला आघाडीच्या आमच्या निलामावशी माळी आणि आमच्या सोनारताई आणि इतर सर्वजण आपले तरुण सहकारी लिंबाजी डॉक्टर असतील किंवा आमचे सुरेश सोलंकर असतील किंवा शिवांना कोरे असतील, ह्या सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी आजचा चांगला दिवस आहे. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटाची जबाबदारी आम्हाला आमच्या जिल्हाध्यक्षांनी आमच्याकडे दिली. अजितदादांनी पण आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी प्रोत्साहन दिले आणि अजितदादांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे. तर आमच्या सगळ्या आव्हानाला आमच्या या आव्हानाला प्रचंड तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद लाभतोय. प्रत्येक ठिकाणी जे लोक म्हणजे ज्यांना काही करून दाखवायचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यांना काही करून दाखवायचं अशी अनेक लोक आम्हाला आता जुळत आहेत. काही लोक अजून म्हणजे इलेक्शन लांब असल्यामुळे आणि काही लोकसभेच्या तोंडावरती काही लोक थांबत आहेत, पण माडगावचा जो रिस्पॉन्स मिळाला आहे तो एक अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. आज माझ्या मते जत माडगाववरून जतला गाड्या करून आपल्या आमच्या या महिला भगिनी आणि आमच्या अध्यक्ष साहेबांनी आणि सुरेश साहेबांनी या सगळ्या लोकांनी जी इथं येऊन तुम्ही आम्हाला जे बळ दिले त्या बळाचा निश्चित आम्हाला आमच्या मनोधैर्यावरती चांगला परिणाम होणार आहे. कारण पक्षवाढ आम्ही करत असताना जिकडे तिकडे आम्ही जातो रिस्पॉन्स चांगला भेटतोय, पण हे तुम्ही आम्ही प्रत्येकाच्या घरी जातोय, पण तुम्ही आता आमच्या घरी येऊन असं समजा की आमच्या कार्यालयात येऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलात आणि आम्हाला एक शक्ती देण्याचं काम केले, त्याचबरोबर आम्हाला एक जबाबदारी पण तुम्ही आता शंभर टक्के द्यायला लागलाय. तुम्ही एवढा मोठा पाठिंबा आम्हाला द्यायला लागलाय, म्हणजे आमच्या गावात सुद्धा आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं म्हणतो, एवढी माणसं आम्ही इज्जतला आणायचं म्हणतो तर आम्हाला अवघड झालं असतं सिद्धू, हे बरोबर आहे. कारण गावात कामं असतात आणि काय भया आम्ही आहेच की आम्ही भयासंग आहेच की भया आमसंग आहेच की असा एक प्रवाद असतोय. पण तुम्ही मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आनंद पण आहे आणि जबाबदारीचं ओझं पण माझ्यावर वाढले. शंभर टक्के तुमच्यासाठी मावशी तुम्ही आता विश्वास ठेवून बहिणी तुम्ही सगळी विश्वास ठेवून आमच्यावरती आलाय, तुमच्या विश्वासाला कधी पण आम्ही तडा जाऊ देणार नाही. तुमचं कुठलं पण काम असू दे, कुठले म्हणजे प्रशासकीय काम असू दे, वैयक्तिक काम असू दे, कसलंही काम असू दे, तुमच्या सगळ्या कामासाठी आम्ही आमची टीम, आमचे अरविंद गदे साहेब असतील किंवा आमचे सद्दाम साहेब असतील किंवा आमचे ओबीसीचे सरचिटणीस सिद्धू सोनार असतील, हे सगळी माणसं तुमच्यासाठी नेहमी रात्रंदिवस आम्ही राबू आणि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलाय त्या विश्वासाला कधी तडा आम्ही जाऊ देणार नाही. आता येणाऱ्या कुठल्याही पंचायत समितीच्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, आपण जर हा या ताकदीनं आपण लढलो तर शंभर टक्के आपण इथं बसलेलो आहोत. ह्याच्यामधलाच एक जिल्हा परिषद सदस्य होईल, ह्याच्यामधलाच एखादा पंचायत समिती सदस्य होईल, यामध्ये मला काही सुद्धा शंका वाटत नाही. कारण आता आपण इथं जे जमलेली माणसं आहोत, एका माडग्याळ गावातले आपण जवळजवळ एक साठ टक्के मतदान आपण इथं कव्हर करणारी माणसं आहोत. आणि तुमच्यासाठी सांगतो, म्हणजे महत्वाची आनंदाची गोष्ट सांगतो, आपलं होसपेट असेल किंवा गुड्डापूर असेल किंवा कुलारवाडी कुलारवाडी असेल किंवा तुमच्या पंचायत समितीमध्ये येणारे जे गाव आहेत त्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही लोकांनी केलेल्या प्रयत्नामुळं सगळ्या म्हणजे आपले जे सहकार्य आहे त्या सहकार्याने प्रयत्न केलेले असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये आपली चांगली बांधणी झाली, आपल्या पक्षाची चांगली बांधणी आहे. आम्हाला आमचे असे काही मित्र आहेत की अजून ते पक्षाच्या जरा बाहेर आहेत पण ते आम्हाला मदत करतात. आता मी त्यांचे नाव इथे घेत नाही. असे आमचे काही हितचिंतक पण आहेत की पक्षवाढीसाठी आम्हाला फार मदत करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.